आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
काका, आबरू घालवायला लागला का काय तुम्ही?
काय?
घरात इथं कोण बघतोय तुम्हाला?
नाही की.
मग नाचायला काय झालंय?
मग नाचतोय ना का चालू द्यायचं ठोका तर आला पाहिजे ना
अहो का हे थांबा, तुला सांगतोय बघ, तुम्हाला पण सांगतोय, ताणून ताणून मारीन.
हा.
माझ्या पुढे कोण बोललं तर.
आपलं खाऊन
हा तर
आमचंच खाऊ ना, आम्हालाच ताणून ताणून मारता व्हय.
ताणून मारायचं. हा.
माझ्या काय बाण कमवून ठेवलं होतं का नाही? आणि बघ अहो का ऐक, तुला सांगतो, हा बघ, बैलगाडी छकडे दोन चाक असतील, एक चाक पडलं तर ते छकडा असं असं चालतं, चालतं ना?
आव कमवून ठेवले बरोबर आहे पर. हा. होय.
तुम्ही थांबा. फायटर पडद्यावर तू दिसणार आहे. जर तुला गेट टाकायची असली तर टाक बिनधास्त. मी आहे मागं.
नाही नाही, मी केस टाकणारच आहे तर का नाही?
अरे पण कशाला केस टाकणार आहे?
काय काय पैसे लागतील ते मी देतो. हा,
अहो, त्यांनी सांगितलं एडिट मध्ये ती बुडका बिडका सगळं पाक काढतो आणि तुला तिथं फिट करतो.
हम्म. हा. हा.
काय नाही केलं त्यांनी, सहाय असा पिक्चर टाकलाय त्यांनी.
अरे पण चांगला आहे पिक्चर बरं का.
पिक्चर चांगला आहे.
पिक्चर एक नंबर झालाय पण.
हा मग
अहो, तुम्हाला सांगतो काय, फेट नेसून चुलत्या पुतण्यानं फेट नेसून हार घालून मिरवणूक काढल्या गावात.
काय सांगतोय? मला लागा बोलला असतं, मी दिलं असतं फेटायला पैसे त्यांना, मी फिरलो असतो ना त्यांच्या संग.
कशाला तुम्हाला सुद्धा फिरवलं नाही त्यांनी, ती दोघं श्रेय घ्यायला लागले तर.
तुम्ही फिरला असता आणि मी राहिलो असतो का?
काका कुठे येड्यावाने हिंडायला लागलाय?
हा. हाय का?
तुम्हाला सांगतो, त्या पोरांना 50 रुपये दिला असतं तर आतापर्यंत वाजवलं असतं का नाही?
हा. हा.
दोघंच गावात हिंड
तुला दे म्हटलं तर माझ्याकडे सुट्टा नव्हतं पैसे, तू गोगळ करतोय अजून.
शिकवाला. एडिटिंग मध्ये आमचा विषय लय हार्ड आहे होय.
नाही नाही.
महाराष्ट्राला आमचं डोसकं गावणार नाही, आमचं घराणं कसलं आहे आणि डोक्याच्या आमच्या जी मेंदू आहे का नाही वेगळ्याच क्वालिटीचा आहे.
ए, घरंदाज करा नाही.
नाही नाही, बरोबर आहे की.
नाद कुणाला करू देणार नाही महाराष्ट्रात आम्ही, हो सुट्टी देणार नाही.
नाद करू देणार नाही.
आणि तुम्हाला सांगतो आम्ही बरोबर पिक्चर एक नंबर ह्याला गाठला. मग बस, मी बस, तूच बोल.
चांगला घरंदाज घराणा आहे, दुसऱ्याला याड लावायचं.
खाली बघ, खाली बघ, खाली बघून बोल.
खाली बघ, काय खाली बघ.